जय हिंद, जय भीम. आज आपण सर्वजण आपला किमती आणि अनमोल समय काढून या ठिकाणी उपस्थित आला त्याबद्दल आपल्या सर्वांचंच डिफेन्स फोर्स लीग आर्मी आणि डी एफ ए फाउंडेशन हे आमचे दोन संस्था आहेत, फाउंडेशन आहे आणि आमचे owner founder mister Naresh Gola, D F L group आहे. या ग्रुपच्या वतीने सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचंच व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि आलेले सर्व बंधू भगिनी, विद्यार्थी आमच्या ग्रुपच्या वतीने मी मनापासून स्वागत करतो, आभार आहे. तसेच आज ज्यांनी आपल्याला या ठिकाणी बोलवलेले, आमंत्रण केले, आज सांगावा वर्धापन दिनानिमित्त आज विनय सर यांचं फार मोठं काम आहे. आम्ही गेले दोन वर्ष आमच्याबरोबर आहेत. ह्या ठिकाणी मला एकच सांगायचं आहे, आजचा हा कार्यक्रम आहे विद्यार्थ्यांसाठी घेतला, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन करतात विद्यार्थ्यांना, गुरुजी असतील, शिक्षक असतील, प्राध्यापक असतील, अशा सर्व या ठिकाणी उपस्थित राहतात. खास करून पत्रकार मोठ्या प्रमाणे या ठिकाणी. आज मला जे सुरू लागले अश्रू आले, सांगावं म्हणजे काय की अन्यायाला वाचा फोडणारे. मला अत्याचार केला माझ्यावरती कोणी तर मी सांगू शकत नाही. हा सांगण्याचा एक प्लॅटफॉर्म आपल्याला दिलेला आहे की आपण काहीतरी सांगायचं आहे, सांगायच्या माध्यमातून आपल्याला याचा प्रचार व्हायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला आता वाचायची गरज आहे. वाचला असेल तरी एकदा वाचत आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचे बंधुत्वाचे विचार हे आपल्यामध्ये असायला पाहिजे, तरच हा देश वाचेल. हा देश वाचवायची जबाबदारी आपल्यावरती आहेत. नवीन विद्यार्थी आहेत, यांना पण कळायला पाहिजे काय देशात चाललेलं आहे. जय हिंद, जय भारत.